नमस्कार, कसे आहेत सगळे? आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे, तो म्हणजे आपल्या व्हिडिओवरती येणारे व्ह्यूज. तर मित्रांनो, व्ह्यूज येणं किंवा त्या व्हिडिओजवरती क्लिक करणं, तर हे सगळं डिपेंडंट आहे तुमच्या व्हिडिओच्या थंबनेलवरती. थंबनेल काय असतो हे तुम्ही जर बघू शकत असाल की जे मिस्टर बीस्ट असेल, ध्रुव राठी असेल, रणवीर अलाहाबादिया असेल, असे भरपूर सगळे यूट्यूबर आहेत, तुमच्या आवडीचे काही यूट्यूबर असतील, हे त्यांचे थंबनेल डिझाईन करण्यासाठी काही डॉलर्समध्ये पैसे खर्च करतात. जेवढा थंबनेल तुमचा अट्रॅक्टिव्ह तेवढे तुमच्या व्हिडिओवरती व्ह्यूज येण्याचे चान्सेस जास्त. म्हणजे व्ह्यूज काय येतात, थंबनेलने नुसते व्ह्यू येतात का? तर नाही, पण तो थंबनेल अट्रॅक्टिव्ह असल्यानंतर समोरचा येणारा जो युजर आहे त्याला जर तो गोष्ट अट्रॅक्टिव्ह वाटली तर तो त्याच्यावरती क्लिक करणार आणि तुमचा तो व्हिडिओ बघायला सुरुवात करणार आहे. त्याच्यामुळे ही सुरुवातीची जी मेक आहे की बाबा या व्हिडिओमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग आहे आणि ती बघायला उत्सुकता जी निर्माण केली जाते ती थंबनेलवरून केली जाते. तर मी आज तुम्हाला अशी एक वेबसाईट दाखवणार आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही यूट्यूबचा तुमचा थंबनेल असेल, तुमची इंस्टाग्रामची जी स्टोरी असेल किंवा तुम्ही जी रील टाकताय त्या रीलला लावणारं जे कव्हर पेज असाल ते तुम्ही बनवू शकणार आहात. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर चला तर मग बघूया जास्त न उशीर करता हे सगळं कसं करायचं. सर्वप्रथम तुम्हाला गुगलमध्ये फॅब्रिकोड थंबनेल असं तुम्हाला सर्च करायचं आहे, फॅब्रिकोड थंबनेल. आणि ही जी सर्वात पहिल्यांदा येणारी जी वेबसाईट आहे ही ओपन करायची आहे तुम्हाला. ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं समोर असं वेगवेगळे सगळे थंबनेल दिसतील, इथं सगळ्या माहिती असेल त्याची. आणि हे तुम्ही बघू शकता उजव्या बाजूला की असे भरपूर सगळे थंबनेल्स वगैरे याच्यामध्ये आहेत. तर तुम्हाला करायचं आहे काय, स्टार्ट फॉर फ्रीवरती क्लिक करा. स्टार्ट फॉर फ्रीवरती क्लिक केल्यानंतर तो आता माझा अकाउंट इकडे लॉग इन आहे म्हणून मला हा डायरेक्ट ह्या इंटरफेसला घेऊन येतोय, पण तुम्हाला तो साइन अप विथ गुगल किंवा तुमचा ईमेल ID टाकून तुम्ही तिकडे लॉग इन करू शकताय. तर मित्रांनो हे कॅनवा, जसं आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं की हे कॅनवासारखंच हे बेसिक टूल आहे, पण याच्यामध्ये एक बेटर वे काय आहे की तुम्ही याच्यामधले जे टेम्पलेट्स आहेत ते थोडेसे कॅनवापेक्षा अजून थोडे ॲडव्हान्स लेवलला आहेत. तर तुम्ही याच्यामध्ये जेव्हा ऑल टेम्पलेट्सवरती क्लिक कराल तर इकडे तुम्हाला तुमचे सगळे वेगवेगळे सगळे टेम्पलेट्स याच्यामध्ये दिसत आहेत की. आणि जर तुम्हाला कॅटेगराईज करायचं असेल म्हणजे तुम्ही तुमच्या एका निशमध्ये, जसं आपण निशबद्दल पण बोललेलो आहे की ज्या विषयावरती तुम्ही व्हिडिओज बनवताय त्या विषयावरती जे जे तुम्हाला हवं आहेत, आता हे पॉडकास्ट रिलेटेड असेल, फायनान्स रिलेटेड असेल, तर आपण थोडंसं वेळ काढा 1-2 मिनिटाचा, आपण हे सगळं डिटेलमध्ये बघू. फिटनेस असेल तर बघू शकताय तुम्ही की किती सुंदर पद्धतीने त्यांनी याच्यावरती मेन्शन केलेलं आहे की 10 days weight loss challenge, loss 10 kg before Valentine's Day, अशा भरपूर सगळ्या गोष्टी आहेत. जिम रिलेटेड गोष्टी असतील, फिटनेसबद्दल आहे, तर ही कॅटेगरी आहे फिटनेसची. फायनान्सबद्दल तुम्ही काम करत असाल, म्हणजे जर तुम्ही काय फायनान्सचा सल्ला देत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे व्हिडिओज इथं बनवू शकताय. तुम्ही बघा इथे की तुम्हाला एकापेक्षा अनेक अशा वेगवेगळ्या गोष्टी दिसतात. आता ही अर्निंगबद्दल सुद्धा आहे, यूट्यूबच्या earning ₹2 lakh plus still selling पर.
ह्याच्यामध्ये क्रिप्टो करन्सी असेल, इथं बघा 3 करोडचा प्रॉफिट आहे. इकडं कोण कॉलेजबद्दल बोलतंय, इथं व्हिडिओ के बाद मोबाईल से अर्न करेंगे हर मंथ ₹50,000. हे असं भरपूर सगळ्या गोष्टी आहेत. हे तुम्ही बघू शकता की हे काही इंडियामधलेच यूट्यूबर्स आहेत, त्यांचेच कसे कसे बनवलेले जे थंबनेल्स आहेत. तर मित्रांनो, ह्या वेबसाईटवरती तुम्ही ह्या अशा पद्धतीच्या इथं हे बघू शकताय तुम्ही, इथले जे आहेत छोटेसे गाव का ब्लॉगर 1-1.5 लाख रुपया कमा रहा है, असे भरपूर एक ना हजार गोष्टी याच्यामध्ये आहेत की ज्या व्हिडिओ एडिटिंगच्या माध्यमातून असेल किंवा ब्लॉगिंग असेल, व्लॉगिंग असेल, त्या पद्धतीनं लोक कशा पद्धतीनं याच्यामध्ये थंबनेल्स बनवतात. attractive thumbnails ही सगळ्यात महत्त्वाची तुमची की आहे. तर तुम्हाला करायचं आहे काय बघा, आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला ॲपमधला आपण बघूयात की कोणतंही पण असू द्या, एखादा आपण हे सफलता का रहस्यवरती आपण क्लिक करू आणि ह्या वेबसाईटच्या टेम्पलेट एडिटरमध्ये आपण येणार आहोत. आता इथं तुम्हाला तो अपग्रेड your account असं दाखवेल की पेड करण्यासाठी आहे, ते तुम्हाला सांगेल की तुम्हाला हे पेड व्हर्जन तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला हा ॲक्सेस मिळेल असं त्याचं म्हणणं आहे. पण आपण फ्री अकाउंट्समध्ये पण तो आपल्याला काही गोष्टी इथं देणार आहे ते आपण बघतोय. साईट लोड होते, साईट लोड झाल्यानंतर आपण हे बघूयात की कसं आपल्याला याच्या पुढच्या गोष्टी अजून करता येतील. इथे तुम्ही समोर बघू शकताय की हा जो कोड आलेला आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी चेंजेस आहेत. तुम्ही तुमचा फोटो लावू शकता चेंज. फक्त याची आता अडचण अशी आहे की हे फ्री व्हर्जन आहे, म्हणजे आपण याला पेड केलेलं नाही, याच्यामध्ये कुठलेही पैसे आपण दिलेले नाही. त्यामुळे तो काय करतोय, इथं जो पॉडकास्ट विथ जे दिसतंय तुम्हाला हे लोगो वगैरे जर तुम्ही डिलीट करून जरी करायचा प्रयत्न केला तर तो तुम्हाला डिलीट नाही करू देणार आणि तो डाउनलोडही नाही करू देणार. डाउनलोड करायला जर तुम्ही गेलात तर तो तुम्हाला डाउनलोड करू देईल, पण होणार कसं की हे डाउनलोड केलेलं जे आहे याच्यामध्ये थोडा वॉटरमार्क येणार. पण याचं जर सबस्टिट्यूट म्हणून तुम्ही इथला रेफरन्स घेतला आणि कॅनवासारखं फ्री टूल वापरून जरी तुम्ही काम केलं तरी तुमचं काम बनणार आहे. ते पण मी तुम्हाला इथं दाखवून देतो की कॅनवासारखं जे टूल आहे, मी स्वतः कॅनवा वापरतो आहे, पण हे थोडंसं ट्रेंडिंगमधले आहे. तुम्हाला जर इथून नाही बनवायचं असेल, पैसे नाहीत घालवायचे, तर तुम्हाला हरकत नाही, तुम्ही इथून रेफरन्स घ्या. हे बघू शकताय की इथं जाऊन रेफरन्स बघायचा हे की कसं बनवलंय त्यांनी, कोणता कलर वापरला आहे. तर त्या पद्धतीनं तुम्ही कॅनवामध्ये फ्रीमध्ये, इकडचा जो कॅनवा आहे, आता हे जे कॅनवामध्ये इथं जर तुम्ही पहिल्यांदा क्लिक केलं YouTube thumbnail, या यूट्यूब थंबनेलवरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा त्याचं जे टेम्पलेट बेस आहे तो ओपन होईल. आणि इथलं जे आहे आता हे कोण पुष्कराज काहीतरी नाव आहे, पुष्करराज, म्हणजे हे ट्रेडिंगमधलं आहे, बरोबर. तर आपण हे बघूयात की हे आपल्याला कसं बनवता येतं याच्यामध्ये. हे कॅनवा लोड होते आपलं इकडे. कॅनवा लोड झाल्यानंतर आपण बघू की ते टेम्पलेट क्रिएट हे ना बाय डिफॉल्ट यूट्यूब थंबनेलची साईज इथं डिफाईन केलेली आहे. आणि कॅनवामध्ये सुद्धा काही टेम्पलेट्स आहेत, पण परत तोच विषय आहे की म्हणजे पेड व्हर्जनमध्ये थोडेसे अजून लेटेस्ट मिळत आहेत, फ्रीमध्ये थोडे कमी मिळत आहेत. पण आपण असं काहीतरी आपल्या आपल्या स्वतःच्या म्हणजे विचारानं आपण थोडंसं याच्यावरती आपलं स्वतःचं डोकं लावून एखादं आपण फ्रीमधलं इथलं जे टेम्पलेट आहे ह्याचा रेफरन्स घ्यायचा आणि तो रेफरन्स आपण ॲज it is आपल्याकडे कॅनवामध्ये फ्री ऑफ कॉस्ट वापरायचं. तिकडे कॅनवा तुम्हाला कोणतंही ट्रेड म्हणजे त्याच्यावरती वॉटर हे फ्री वेबसाईटवरनं ह्या फॅब्रिक कोड्सवरचा हा थंबनेल ओपन झालेला आहे. आणि इकडे आपण आत्ता जो आपण कॅनवामध्ये जे बनवणार आहे, तुम्ही इकडे कॅनवामध्ये सुद्धा बघू शकता की याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर सगळे टेम्पलेट्स आहेत. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही फॅब्रिक कोडच यूज करायला पाहिजे, तुम्ही कॅनवा सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट यूज करू शकता. फक्त थोडंसं लिमिटेशन आहे, पण असे जर सेम टू सेम फॉलो जर तुम्ही केला की हा आता याच्यामध्ये विशेष काही नाही, ही एक वेगळी बॉर्डर आहे, ही एक वेगळी बॉर्डर आहे, ही इमेज आहे ती सेपरेट आहे, हे असे वेगवेगळे इलेमेंट्स आहेत. तुम्ही शोधू शकतोय कॅनवामध्ये. कॅनवामध्ये तुम्हाला इकडे इलेमेंट्समध्ये जायचं आहे आणि इलेमेंट्समध्ये गेल्यानंतर तुम्ही इकडे फ्रेम्स जरी सर्च केलं तरी तुमचं काम होऊन जाणार आहे. याच्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर तुम्हाला इकडे वेगवेगळ्या फ्रेम्स येणार आहेत की ज्या तुम्हाला कशा पद्धतीने हवेत. इकडे तुम्ही खाली बघू शकताय, तर ही फ्रेम आहे, तर ह्या फ्रेममधलं आपल्याला जेवढी नको आहे तेवढे आपण काढून टाकू शकतो याच्यामधले. याच्यामध्ये पण काय ज्या पेड आहेत त्या तुम्हाला थोडंसं पैसे त्याचे द्यावे लागतात. आता याच्यावरती जर मी क्लिक केलं तर ते परत रिपीटेड तेच येते. तर आता हे मी जे बनवलेले आहेत माझ्या याच्यासाठीचे पण मी सेम, आता तुम्ही बघत असाल तर हे मी सेम इथूनच बनवलेलं आहे, याच्यामध्ये कोणताही मी पेड टूल यूज केलेलं नाही आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही रेफरन्स घ्या आणि तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही इथं थंबनेल डिझाईन करा. मित्रांनो, तुम्हाला मी अजून एक याच्यातली गंमत म्हणजे तुम्ही जे म्हणाल ना थंबनेलचा एवढा इम्पॅक्ट का आहे, तर तुम्हाला मी एकदा ध्रुव राठीच्या चॅनलवरती एक विजिट करून आणतो, म्हणजे तुम्हाला थोडंसं आयडिया येईल की नक्की हे कशा पद्धतीने हे सगळे जे दिसत आहेत, हे ऑल इन वन हे जे दिसतंय, जेवढं तुम्हाला हे थंबनेल अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे तेवढं तुम्ही त्याच्यावरती क्लिक करणार आहे, बरोबर. हे सगळे समोर जे दिसत आहेत हे सगळे थंबनेल्स आहेत. तर मी आता एका ध्रुव राठीचा एक व्हिडिओ तुम्हाला इकडे दाखवतो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ध्रुव राठीसारखे व्हिडिओ विदाऊट चेहरा दाखवता आपण कसे बनवूया. आता हाच विषय आपण घेऊ इकडे, पहलगाम अटॅक. हा मित्रांनो, पहलगाममध्ये ज्या निरापराध हिंदू लोकांची हत्या झाली त्यांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तर आपण आता काय करू, थोडासा याचा व्हॉल्यूम कमी करतो आणि मी तुम्हाला एक हा व्हिडिओ दाखवतो एक ॲज अ रेफरन्स म्हणून, ठीक आहे. तर हा व्हिडिओ जेव्हा सुरू होईल तर इकडे उजव्या बाजूला तुम्हाला जाणवेल की इकडे थंबनेल अपडेटसाठी त्यांनी कसं म्हणजे हे यूज केलेलं आहे, तर ते तुम्हाला कळेल. इथं दिसेल बघा की थंबनेल का गरजेचं आहे. तर हे थंबनेल त्यासाठीच गरजेचे आहेत की जे आपण काम करतो. आता हा इथं बोलायला सुरू झाला, त्याचा व्हिडिओ सुरू झाला, पण आपण क्लिक कशावरून करून आलो, तर आपण क्लिक हे त्यांच्या व्हिडिओचा जो थंबनेल सेट केला होता त्या थंबनेल वरतीच क्रिएटिव्हिटी अवलंबून असते की व्यक्ती तुमच्या व्हिडिओवरती क्लिक करून बघायला येईल, ठीक आहे. तर हे अशा पद्धतीनं थंबनेल सगळे सेट केले जातात. हे समोर दिसतंय डीपसीक एक्सपोर्ट, खान सर, हे जे सगळं दिसतंय ना हे ऑल थंबनेल्स आहेत, ठीक आहे. आता आपण आपला जरी Shahaji Garande चॅनलवरती जरी गेलो तरी सुद्धा तुम्हाला तिकडे आपले सुद्धा थंबनेल असेच दिसतील, ठीक आहे. आता या Shahaji Garande आपण असं जर सर्च केलं तर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे सुद्धा काय थंबनेल्स दिसतील की जे बघून तुम्हाला इथं आल्यानंतर समजेल की बघा आताच एक जस्ट आपण आज एक व्हिडिओ बनवला होता, की MPSCचे जळजळीत वास्तव, खरंच मेंढ्यांच्या मागे फिरून IAS IPS होता येईल का? हे जे सगळं आहे ना, हे सगळं थंबनेल आहे. बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम होता की आम्हाला सर असा असा एरर येतोय, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या सगळ्या आपण त्याच व्हिडिओजमधनं बनवलेले आहेत. हे सगळे शॉर्ट्स आहेत खाली आपले, हे थंबनेल्स आहेत, हे सगळं असं अट्रॅक्टिव्ह दिसल्यानंतरच लोक तुमच्याकडे येणार आहेत मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा तुमच्या व्हिडिओसाठी असे thumbnails free of cost Canva असेल किंवा आत्ताचं जे सांगितलेलं टूल आहे हे वापरून तुम्ही करू शकताय. भेटू लवकरच नवीन व्हिडिओ नवीन विषय, तोपर्यंत जय महाराष्ट्र.